गुड मॉर्निंग तागुली, गुड मॉर्निंग सगळ्यांना, गुड मॉर्निंग. बाहेर बघा पाऊस येतोय, मस्तपैकी पाऊस. आणि त्या पावसाचा असा फवारा येतोय टायगरच्या अंगावर. आहे बघा, इथं बघा किती पाणी पडलंय त्या फवाऱ्यामध्ये ना. त्या पावसाचा जो असा शॉवर शॉवर येतो ना आतमध्ये पाणी, तर ते पाणी या पोराला आवडते आणि तो अंगावरती घेतो इथून मस्तपैकी आहे ना. डोळ्याला घाण आहे, चिपडे डोळ्याचा, लय घाणेरडा झालाय हा पोरगा. पाऊस कुठे? वा, मस्त हवा आली बघ. कालपासून पाऊस जरा कमी होता, आज आला परत. हा बघा, मस्त मस्त पाऊस आहे ना. कुठे आहे पाऊस? पाऊस बघ, पाऊस बघ, ये लवकर. पाऊस बघ, बघ पाऊस कुठे आहे? पाऊस आहे ना बाहेर, बघायचं बाहेर खिडकीतून. बाहेर पाऊस येतो. मी तुला बाहेर दाखवते, चल ये इकडे. खिडकीतून पाऊस बघायला ये. जा खिडकीत, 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 डायरेक्ट खिडकी. हा पकड, इकडे खिडकी चालू करते ये.
काय?
हा बघ पाऊस आलाय ना इथून, मस्त मस्त पाऊस बघ.
काय आणली गाडी
बस इकडे पाऊस बघ, जा.
पाऊस आहे रे बाहेर.
पाऊस बघ. पावसात भिजायचंय. रेनकोट आहे, गेल्या वर्षीचा झाला एवढूसा रेनकोट तुझा, आणि तू झालास घोड्यावानी उंच.
पाऊस आहे ना बाहेर.
तुला कोणाचा रेनकोट घालून घेऊन जाऊ?
जा बघ, जा बघ खिडकीत.
आता चांगला झोपल्या होता.
खिडकीत बघ जा.
खिडकीमध्ये बघे पाऊस.
बघ पाऊस.
य.
पाऊस आहे रे.
जा रे, जा रे पावसा, येऊ नको दिवसा, माझ्या टायगरला फिरू दे, रात्री हवं तर पडून घे. हा बोलला बोलला बोलला, बरोबर बोलला.
पाऊस आहे ना. आहे ना पाऊस.
हा सागुली बरोबर बोलली आहे.
पाऊस आहे ना.
बघ पावसात भिजायला कुठं जायचं आता तुम्ही सांगा. आज भिजायला नाही जायचं, किती पाऊस आहे. हा, आणि ह्या पोराला समजत नाही अजिबात.
पाऊस आहे.
हा मोजड तोंडाच्या.
त्याला रेनकोट घाला ताई.
काय रेनकोट आण त्याला, रेनकोट त्याचा छोटा,
त्याला रेनकोट घाला, रेनकोट. त्याचा टाइम झाला बाहेर जायचा विजिटला.
त्याला छोटा रेनकोट पाहिजे, नाही तर त्याला टोपी आणि ती डोक्यात घालतात ना रब्बरची, अशी तशी घालायची आहे ना.
बरोबर. टायगर, तुमचा टाइम झाला राऊंडचा.
हा मैदानात चल बोलतोय तिकडं फिरायला, ते तुमच्यामध्ये बसायला, तुम्ही लोक बसता ना कट्ट्यावरती, तिकडं जायचंय त्याला.
हम्म. हा, टाइम टाइम.
जायचंय मैदानात. छत्री छत्री घेऊन जायचं आपण बाहेर जायचं.
ये, ये छत्रीमध्ये ये ना.
अगं ते माझा चष्मा चष्मा मोडून.
छत्री, छत्री याला, छत्री याच्यावर बस, डोक्यावर बस, बस छत्री बस, छत्री इथे डोक्यावर बस, बस बस बस.
चष्मा.
हा जा, जा छत्री घेऊन जायचं, जा जा. वे, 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 वे. कसं घाबरतो आता, कसं घाबरतो? हा पावसात यायचंय ना भिजायला? यायचंय ना? मग ये, घे, देऊ देऊ का? घे घे घे. छत्री याच्या डोक्यावर बस, बस याच्या डोक्यावर बस, बस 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 बस. आता कशी मज्जा येते, आता कशी मज्जा येते. कुठे लपणार जाऊन तू? हा या आली, या आली, या आली, या आली, आली.
ते मोडल.
वे, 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 वे. यायचंय तुला पावसात भिजायला? मग छत्रीत यावं लागल. तुला पावसात भिजायचंय का? पावसात भिजायचंय ना? मग या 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 या. छत्री माझी आहे. हे बघ, छत्री घेणार तर पावसात भिजणार नाही. तुला यायचं आहे तर छत्री या, या, हा या छत्री या. ए घाबरगुंडा, घाबरगुंडा, एक पंगा घाबरगुंडा. लय पावसामध्ये भिजायचंय, लय पावसात भिजायचंय. या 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 ना, या या ना. छत्रीमध्ये येत नाही. टायगर किती घाबरतो बघा छत्रीला. आता बरं झालं, बरं झालं, मला आयडिया माहिती पडली. आता हा कुठे जायचं असेल ना, आता मी छत्री इथंच ठेवणार. कसा दरवाजा खोल बोलतो बघते मी आता. जा आता दरवाजातून जायचंय ना, ती बघ ती छत्री आहे तिथं, जा छत्री क्रॉस कर आणि मग जा. हा या दरवाज्यात पण एक छत्री ठेवणार, या दरवाज्यात पण एक ठेवणार. तू इथंच बसून राहा आता.